नमस्कार फ्रेंड्स, आता आपण स्टार्ट करतोय लेवल 2. लेवल 2मध्येही 16 फॉर्म्युले आहेत आणि त्या 16 फॉर्म्युलांमध्ये आता आपण जे अगोदर लेवल 1मध्ये पाहिलेले होते बिग फ्रेंड formula, त्याला आपण फादर formula असंही म्हणतो, तर तो formula वेगळा आणि हा small friends formula आता आपण पाहणार आहे. small friend formula मध्ये बघा, आता 4चा फ्रेंड अगोदर बिग फॉर्म्युलामध्ये होता 6, आता स्मॉल फ्रेंडमध्ये 4चा फ्रेंड 1 आहे, 3चा फ्रेंड 2 आहे, 2चा फ्रेंड 3 आहे, 1चा फ्रेंड 4 आहे. हे आहेत small friend formula. आता हे कसे तयार होतात आणि ते यूज कसे करायचे हे आपण पाहणार आहोत. हे फॉर्म्युले शिकल्यानंतर, small friend formula, big friend formula शिकल्यानंतर तुम्हाला टेबल्स तयार करता येतात. तर आपण त्याची सुरुवात करूया आजपासून. तर पहा, पहिल्यांदा आपण +1चा formula पाहणार आहे. +1चा अगोदर आपण एक शिकलेला formula आहे -9 + 10, हा बिग फ्रेंड formula आहे. आणि आता small friend formula वेगळा आहे, +5 -4, +5 -4. Small friend formula काय आहे? +5 -4 small friend. असे आपल्याकडे +1 करायचे दोन फॉर्म्युले आता आपल्याकडे आलेले आहेत. तर abacus वर ते कसं करायचं हे आता आपण पाहूया. हा +1चा formula use करत करतच आपण 1चा आणि 11चा table तयार करणार आहे. आता abacus वरती बघा, 1 + 1 + 1 + 1 इथंपर्यंत होऊ शकतं. हां, 4 वेळा +1 केल्यानंतर ॲन्सर 4 येतं आपलं. पण परत +4 करायचं, +1 ॲड करायचं तर ते कसं आहे, तर आपल्याकडे आहे small friend formula. तर तो काय small friend formula काय आहे +1चा? -4 + 5. बघा परत एकदा +1 +1 +1 +1, परत +1 करायचं झालं तर आणखी एक formula आपल्याकडे बिग फ्रेंड formula आहे, -9 + 10, -9 + 10, ॲन्सर आलं आपलं 10. बघा 1 आपण 10 टाइम ॲड करत गेलो, 10 टाइम 1 ॲड करत गेल्यावर ॲन्सर आलेला आहे 10. तर ते abacus वर कसं आलं परत बघा, 1 + 1 + 1 + 1 + 1 करायचं आहे. आता ह्यामध्ये +1 करताना आता इथं formula use होणार, -4 + 5, परत +1 डायरेक्ट +1 +1 +1. आता परत +1 करताना कसं करणार आपण, -9 + 10. म्हणजे हे दोन्ही फॉर्म्युले यूज होतात table करत असताना. आता 11चा table मी तुम्हाला करून दाखवते.
आता आपण हे दोन्ही फॉर्म्युले यूज करून 11चा table करूया. 11चा table कसा करायचा आहे बघा. आता आपण abacus वर 11 घेतलेला आहे, परत आपल्याला 11 ह्यामध्ये ॲड करायचा आहे. डायरेक्ट होणार 22 plus 11 33 plus 11 44. आता ह्यामध्ये प्लस 11 परत करायचं आहे, 1 1 दोन्ही रॉडमध्ये ॲड करायचे आहेत. तर इथं काय फॉर्म्युला आपला यूज होणार, प्लस 5 मायनस 4 आणि टेन्सच्या रॉडला plus 50 minus 40, answer is 55. Plus 11 66, परत प्लस 11 ॲड करत जायचं, 77 plus 11 88 plus 11 99. आता 99 नंतर आपल्याला 11 ह्यामध्ये ॲड करायचं आहे. तर 11 ॲड करत असताना आपण काय करणार, 11 कसं असतं बघा, 11 ॲड करायचं आहे आपल्याला. तर हे पहिला हा जो युनिटचा 1 आहे तो पहिल्यांदा आपण ॲड करणार, -9 प्लस 10 ह्या घरात येणार, पण इथं 90 ऑलरेडी आहे म्हणून हे -90 प्लस 100. आणि आता आपण टेन्सचा 10 ॲड करणार, 110 आपलं ॲन्सर आलेलं आहे. परत एकदा तुम्ही व्हिडिओ रिपीट करून पाहू शकता. आता आपण प्लस 2चा small friend formula आणि बिग फ्रेंड formula use करून table कसा करायचा हे पाहणार आहे. प्लस 2चे आपल्याकडे दोन फॉर्म्युले आहेत. बिग फ्रेंड formula आहे -8 प्लस 10 आणि small friend formula आहे प्लस 5 मायनस 3. तर हे दोन फॉर्म्युले यूज करून आपण 22चा table करूया. चला तर मग स्टार्ट करूया. 22. आता abacus वर आपण पहिल्यांदा घेतलं पहा 22 22. आता फक्त आपल्याला काय करायचं आहे तर 22 ॲड करत जायचं आहे. Plus 22 answer is 44. परत आपल्याला 22 ॲड करायचं आहे ह्यामध्ये, तर काय फॉर्म्युला यूज होणार आता आपला, तर स्मॉल फ्रेंडचा फॉर्म्युला यूज होणार. -3 plus 5 -30 plus 50, answer is 66. बघा table कसा तयार होतोय, 66. परत ह्यामध्ये आपल्याला 22 ॲड करायचं आहे, 22 आन्सर is 88. परत एकदा आपल्याला ह्यामध्ये 22 ॲड करायचं आहे. मग आपल्याकडे आणखी एक कुठला फॉर्म्युला आहे तर -8 प्लस 10. मग आपण पहिला युनिटमध्ये करणार -8 प्लस 10, इथं केलं, इथं परत आपल्याला 20 ॲड करायचं आहे. मग इथंही तोच फॉर्म्युला यूज होणार, -8 plus 10, answer is 110, 110. परत आपल्याला 22 ॲड करायचं आहे. आपण पहिला युनिटचं 2 ॲड केलं, मग इकडे 20 ॲड केलं, 132.
आता पहा, परत 2 ॲड करायचं आहे आपल्याला आणि इथं 20 ॲड करायचं आहे. मग आता 20 ॲड करायसाठी आपला फॉर्म्युला काय इथलं? -3 -30 + 50, 154. नेक्स्ट पहा, परत आपल्याला 22 ॲड करायचं आहे. -3 + 5 + 20, 176. परत आपल्याला 22 ॲड करायचं आहे. 22, 198. परत आपल्याला 22 ॲड करायचं आहे. आता इथं 2 कसं ॲड करणार? -8 + 10, +10 ह्या घरात येतं, पण इथं 90 आहे, पण हे पूर्ण घालवून 10 इकडे ॲड करायचा आणि इथं परत 20, 220 आन्सर आलेला आहे आपलं. तर बघू शकताय तुम्ही 22चा table कसा झालेला आहे. 22, 44, 66, 88, 110, 132, 154, 176, 198, 220. लास्टला आपला आन्सर बरोबर आलं तर आपला पाढा म्हणजे आपला table बरोबर आलेला आहे. इथं जर का काही चुकीचं असतं तर हे लास्टला आन्सर आपलं आलेलं नसतं. त्यामुळे स्टेप वाईज कसा करायचा table हे तुम्ही परत एकदा व्हिडिओ स्टॉप करून पाहू शकता. नेक्स्ट आपण +3चा फॉर्म्युला पाहणार आहोत. +3चा ऑलरेडी आपल्याकडे बिग फ्रेंड फॉर्म्युला आहे -7 + 10, आणि आता आपण small friend formula शिकतोय +5 -2, +5 -2. आता हे दोन्ही फॉर्म्युले यूज करून आपण table कसा करायचा 3चा आणि 33चा ते पाहूया. पहिल्यांदा आपण 3चा table तयार करून घेऊया. पहा 3, तर <coughs> 3चा table तयार करत असताना किंवा कोणताही table तयार करत असताना तीच तीच संख्या 10 टाइम त्यामध्ये आपण ॲड करत जातो. तर आता आपण 3चा table करूया. 3, आता ह्यामध्ये परत आपल्याला 3 ॲड करायचा आहे. आपल्याकडे ऑलरेडी दोन फॉर्म्युले आहेत, तर त्यामध्ये कोणता फॉर्म्युला यूज होतो हे पाहायचं आहे. तर आपला हा -7 + 10 तो तर काही यूज होत नाही आहे. मग हा small friend formula -2 + 5, 3 2 जा 6 आलेला आहे आन्सर आपलं. +3 डायरेक्ट झालेला आहे 9, 3 3 जा 9. परत आपल्याला 10 ॲड, परत आपल्याला ह्यामध्ये 3 ॲड करायचं आहे. तर 3 आपण कसा करणार ॲड, तर आपल्याकडे कोणता फॉर्म्युला आहे तो बघायचा आणि त्या ठिकाणी कुठला यूज होतो हा पाहून तो फॉर्म्युला यूज करायचा. -7 big friend formula use होतो, -7 + 10 answer is 12, 3 4 जा 12. आता ह्यामध्ये कोणता फॉर्म्युला यूज होतो हे पाहूया. -2 + 5 answer is 15. आता +3 डायरेक्ट ॲड होतात, आन्सर is 18. Next परत ह्यामध्ये आपल्याला 3 ॲड करायचा आहे. Formula big friend formula use होणार, -7 + 10 answer is 21.
3 डायरेक्ट होतं, आन्सर is 24. आता कोणता फॉर्म्युला यूज होतो? -2 plus 5, answer is 27. आणि नेक्स्ट फॉर्म्युला कोणता यूज होतो? -7 प्लस 10, 30 आपला आन्सर आलेलं आहे. लास्टला 30 आलं म्हणजे आपला पूर्ण table बरोबर आलेला आहे. abacus वर जर लास्टला 30 येत नसेल तर आपला table आधीमध्ये कुठेतरी चुकलेला आहे हे समजायचं. त्यामुळे स्टेप वाईज जायचं. आपल्याकडे जे दोन फॉर्म्युले आहेत त्यापैकी कुठला फॉर्म्युला कुठे यूज होतो हे बघून table तयार करायचे असतात. आता आपण जसा 3चा केला तसाच आपण 33चा करून पाहूया. चला तर मग स्टार्ट करूया 33चा table. 33. आता पहा, 33चा करताना किंवा 333चा करताना सुद्धा आपल्याला हे दोनच फॉर्म्युले आपले यूज होतात. त्याच्याच आधारे आपण 333, 333 पर्यंतचा table करू शकतो. तर चला करूया आता आपण 33चा table. 33 आपण abacus वर घेतलेला आहे. 33, फक्त 33 दोन्ही साईडला ॲड करत जायचं, टेन्सला आणि युनिटला. आता इथं काय आहे, फक्त पहिल्यांदा युनिट्सला तुम्ही नंबर ॲड करायचे. युनिट्सचा कॅरी टेन्सवर जातो आणि टेन्सचा कॅरी 100च्या घरात जातो. त्यामुळे अगदी स्टेप वाईज जायचं. 33, आता यामध्ये परत 33 आपल्याला ॲड करायचं आहे. मग आपल्याकडे ऑलरेडी दोन फॉर्म्युले आहेत, त्यापैकी कुठला फॉर्म्युला यूज होतो तर -2 प्लस 5, -2 प्लस 5, आन्सर आलं आपलं 66. परत 33 ॲड झालं 99. परत आता युनिटला पहिला बघायचं, 3 ॲड करायचं आहे आपल्याला. मग आपल्याकडे फॉर्म्युला आहे -7 प्लस 10, प्लस 10 ह्या घरात जातं, पण इथं ऑलरेडी 90 आहे, त्यामुळे हे सगळे क्लीन करून 100 करायचं. हे झालं 3 ॲड आणि 30 आता ॲड करायचं, 132. परत एकदा आपल्याला 3 ॲड करायचं आहे, -2 प्लस 5, -2 प्लस 5, 165, प्लस 3 डायरेक्ट. आता इथं काय होणार, प्लस 3 डायरेक्ट, 198, -7 प्लस 10, प्लस 10 इथं घालायचं, इकडे करायचं आणि 30 इथं ॲड करायचं, 231, प्लस 3 डायरेक्ट. इथं फॉर्म्युला यूज होणार -2 प्लस 5, 264, -2 प्लस 5 प्लस 3, 297. आता 3 ॲड करायचं आहे परत आपल्याला 33, -7 प्लस 10 प्लस 33, 30.
अशा प्रकारे आपला table तयार झालेला आहे. लास्टला आपला आन्सर बरोबर आलं 330 म्हणजे 330, तर आपला table पूर्ण बरोबर आहे. करत असताना फक्त दोन घरांवरच लक्ष केंद्रित करायचं, टेन्सचं आणि युनिटचं. सुरुवात युनिटपासून करायची, युनिट्सला 3 ॲड करायचं, मग त्यानंतर टेन्सला 30 ॲड करायचं. असं दोन्ही स्टेपला दोन्ही रॉडवर फॉर्म्युला यूज करून table करायचा. परत एकदा तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता कशा प्रकारे table आपण केलेला आहे. आता आपण +4चा बिग फ्रेंड formula आणि small friend formula पाहणार आहोत. बिग फ्रेंड formula आहे -6 + 10 आणि small friend formula आहे +5 -1. आता हे दोन्ही फॉर्म्युले यूज करून आपण पहिल्यांदा 4चा table तयार करणार आहे आणि त्यानंतर 44चा. पहा abacus वर पहा, पहिल्यांदा 4, आता +4 करायचं आहे आपल्याला ह्यामध्ये, पण +4 डायरेक्ट तरी होत नाही आहे. मग आपण पाहणार कोणता फॉर्म्युला यूज होतो, तर -1 + 5, 8 आन्सर आलेला आहे आपलं, 4 2 जा 8. परत ह्यामध्ये 4 ॲड करायचं आहे आपल्याला, तर नेक्स्ट कोणता फॉर्म्युला यूज होऊ शकतो, तर big friend formula, -6 + 10, answer is 12. Next 12मध्ये आता परत आपल्याला 4 ॲड करायचं आहे, -1 + 5, answer is 16, 4 4 जा 16. परत 4 ॲड करायचं आहे आपल्याला, -6 + 10, big friend formula use झाला इथं 20. आता 20 नंतर 4 ॲड करायचे आपल्याला, डायरेक्ट 4 ॲड झालं, इथं कोणताच फॉर्म्युला यूज करायची गरज नाही पडली, 24. परत आपल्याला 24मध्ये 4 ॲड करायचं आहे, -1 + 5, answer is 28. परत 4 ॲड करायचं आहे आपल्याला, -6 + 10, answer is 32. परत एकदा 4 ॲड करायचं आहे आपल्याला, -1 + 5, answer is 36. Big friend formula use होतो का small friend formula use होतो, हे तिथं सिच्युएशननुसार आपल्याला समजतं आणि तशा पद्धतीने ॲड करायचं आहे. आता इथं -6, आता दोन फॉर्म्युले आहेत आपल्याला, आता परत आपल्याला 4 ॲड करायचं आहे 36मध्ये, तर कसं करणार, ह्या दोन्हीपैकी कोणता फॉर्म्युला यूज होतो, तर -6 + 10, आन्सर is आपलं 40 झालेला आहे. 40चा table लास्टला आन्सर 40 आलं म्हणजे आपला table कुठेही चुकलेला नाही आहे. अशाच पद्धतीनं आता आपण 44चा table करून घेऊया. 44 ॲड करताना पहा कसं करायचं आहे.
44. युनिट आणि टेन्स हेच लक्षात ठेवायचं. पहिल्यांदा युनिटला 4 ॲड करायचं, नंतर टेन्सला 40 ॲड करत जायचं. 44 तर आपण पहिल्यांदा घेतलेला आहे. मग 44मध्ये आता परत 44 ॲड करायचं आहे, तर फॉर्म्युला कुठला यूज होणार? तर -1 + 5 -1 + 5, दोन्ही साईडला तो फॉर्म्युला यूज करून घ्यायचा. Answer is 88. आता 88मध्ये परत आपल्याला 44 ॲड करायचं आहे. पहिल्यांदा युनिटला -6 + 10, -6 + 10, दोन्ही साईडला झालेले 132, 132. परत 44 ॲड करून घ्यायचं आहे. पहिला युनिटला 4 ॲड करणार, -1 + 5 -1 + 5 176. आता इथं परत 44 ॲड करून घ्यायचं आहे. -6 + 10, 4 ॲड केलं, आता 40 इथं ॲड करायचं, -6 + 100 220. परत 4 4 ॲड करून घ्यायचं आहे. इथं 4 डायरेक्ट झालं, इथं फॉर्म्युला यूज होणार, -1 + 5 2 5 2 6 4 2 6 4. परत आपल्याला 44 ॲड करायचं आहे. -1 + 5 -6 + 10 308, 308. आता परत 44 ॲड करायचं आहे. -6 + 10 -1 + 5 352. -1 + 5 डायरेक्ट 4 ॲड झालं, 396, 396. आता ह्यामध्ये परत 44 ॲड करायचं, -6 + 10 + 10 या घरात आलं, हे पूर्ण 90 घालवायचं, 100 इकडे ॲड केलं, प्लस 40 440. पाहू शकताय, फक्त दोन फॉर्म्युल्याच्या आधारे आपण 4चा table केला, 44चा केला, 444चा टेबलही आपण करू शकतो. त्यासाठी फक्त आपल्याला प्रॅक्टिसची गरज आहे. फॉर्म्युले आपल्या डोक्यात फिट्ट असले पाहिजेत की ह्या सिच्युएशननंतर कुठला फॉर्म्युला येईल, त्यानंतर कुठला येईल, हे आपल्या डोक्यात फिट्ट झालेलं पाहिजे. फॉर्म्युले तोंडपाठ पाहिजे, तरच आपल्याला 999पर्यंतची table आपण 30 सेकंदमध्ये करू शकतो. ही आहे abacus ची जादू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.